दारव्हा येथे लाखो रुपयांचे बोगस बियाणे वाहतूक करताना पकडले. खरिपाच्या पेरणीला सुरुवात होणार असून तालुक्यात बोगस बियाण्यांची विक्री होण्याची शक्यता पाहता कृषी विभागाच्या वतीने दिनांक आठ जूनला कृषी विभागाच्या भरारी पथकाने पोलिसांच्या मदतीने बोगस बियाण्यांची वाहतूक करणारे चारचाकी वाहन दारव्हा शहरालगत दिग्रस रोडवर सकाळी नऊ वाजता दरम्यान पकडून सात जणांवर कारवाई केलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे यांनी यवतमाळ जिल्हा कृषी विभागाच्या भरारी पथकास दिलेल्या माहितीवरून काही इसम भारत सरकारने प्रतिबंधित केलेले कपाशी बियाणे हे एका पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी इर्टिगा गाडी क्रमांक एम एच झिरो तीन सी बी झिरो सहा एक्क्याऐंशीने दारव्हा येथे येत असल्याचे तक्रारदार राजीव शिंदे, कृषी अधिकारी पंचायत समिती दारव्हा यांना अवगत केल्याने कृषी विभागाचे भरारी पथक व पोलीस निरीक्षक गजानन गजभारे व टीमने शहरालगत असलेल्या दिग्रस रोडवर सापळा रचून कारंजाकडून दिग्रसकडे येणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या मारुती इर्टिगा वाहन थांबून पाहणी केली असता त्यामध्ये विविध कंपनीचे बोगस प्रतिबंधित कपाशी बियाणे आढळून आले. यामध्ये चारचाकी वाहनातील आरोपी शिवाजी सीताराम आडे राहणार वनोली तालुका महागाव, नरेंद्र तुळशीराम राठोड सुधाकरनगर तालुका महागाव, हिरासिंग गणेश राठोड सुधाकरनगर महागाव, अवधूत मारुती जाधव राहणार पोखरी तालुका महागाव, नितीन गोपीचंद पवार राहणार सुधाकरनगर महागाव, तसेच मोहन कनीराम राठोड राहणार सुधाकरनगर पेडी तालुका महागाव असे असल्याचे सांगून सदरचे कपाशी बियाणे कोठून आणले व कोठे घेऊन जात होते याबाबत विचारपूस केली असता सदरचे कपाशी बियाणे गुजरात राज्यातून आरोपी नरेंद्र मफतलाल पटेल उर्फ मंगलबाई पटेल राहणार भाऊपुरा ताडी जिल्हा मेहसाणा येथून घेऊन येत असल्याचे सांगितले. दारव्हा पंचायत समिती कृषी अधिकारी राजीव शिंदे यांच्या तक्रारीवरून तीनशे साठ बोगस बियाणे पॉकेट किंमत सहा लाख तीस हजार, चारचाकी वाहन दहा लाख, सहा मोबाईल साठ हजार असा एकूण सोळा लाख नव्वद हजाराचा मुद्देमाल जप्त केला असून सातही आरोपीवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.